आमदाराला भर बैठकीमध्ये लागली डुलकी. akola भारतीय जनता पार्टीची जिल्हा विस्तारित कार्यकारिणी बैठक आज पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या सभागृहात संपन्न झाली. या जिल्हा विस्तारित कार्यकारिणी बैठकीला राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संबोधन केले. या बैठकीला भारतीय जनता पार्टीचे akola जिल्ह्यातील आमदार पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी मंचावर भाजपा राज्य कार्यकारिणीचे सरचिटणीस तथा akola पूर्वचे आमदार रणधीरभाऊ सावरकर यांच्या बाजूला अकोट तेल्हारा विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रकाश भारसाकळे हे सुद्धा होते. तर या बैठकीदरम्यान मान्यवरांचे संबोधन सुरू असताना आमदार प्रकाश भारसाकळे यांना चक्क झोप लागली. त्यांना लागलेली ही डुलकी एका कॅमेऱ्यामध्ये पत्रकारांनी कैद केली. यावरून आता चर्चेला उधाण आले आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.